नाशिक शहरात वाढत्या मोबाईल चोरी आणि जबरी चोरीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी नाशिक पोलीस आयुक्तालयाकडून विशेष मोहिमेची अंमलबजावणी सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर आडगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये घडलेल्या जबरी चोरी प्रकरणात दोघा अट्टल गुन्हेगारांना अटक करून चोरी गेलेला मोबाईल आणि चाकू हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1चे मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभागाच्या संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. दिनांक 12 जुलै 2025 रोजी दर्शन भाऊसाहेब शेवाळे आणि त्याचा मित्र प्रमोद महाजन गार्डन परिसरामध्ये फेरफटका मारत असताना दोन अनोळखी इसमांनी त्यांना चाकूचा धाक दाखवून मोबाईल हिसकावून नेला. या घटनेनंतर आडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासामध्ये गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार दादासाहेब वाघ यांना गोपनीय माहिती मिळाली की चोरीतील आरोपी फुलेनगर पंचवटी परिसरात मोबाईल विक्रीसाठी येणार आहे. त्यानुसार पंचवटी डीबी पथकाच्या सहाय्यानं सापळा रचून आरोपी विजय गुलाब धात्रक, वय वर्ष 26, राहणार वज्रेश्वरी झोपडपट्टी आणि एका विधी संघर्षित बालकास ताब्यात घेण्यात आले. गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांनी Realme 14X mobile 9,000 रुपये तसेच एक 10,000 रुपयाचा Oppo K11 5G mobile आणि गुन्ह्यात वापरलेला धारदार चाकू हस्तगत करण्यात आलाय. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, मनोज परदेसी, इम्रान शेख, अक्षय गोसावी, निलेश काटकर, दीपक भुजबळ, देवराम सुरंजे, शिवाजी आव्हाड, रावसाहेब मगर, महिला पोलीस हवालदार वैशाली बच्छाव, पोलीस अंमलदार दिनेश हुंबाडे, निखिल वाकचौरे, कुंदन राठोड अशांनी आणि वैशाली महाले यांनी केली आहे. नाशिक पोलिसांनी दाखवलेली दक्षता आणि कार्यकुशलता यामुळे शहरातील गुन्हेगारीला मोठा दणका बसलाय. यामुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास अधिक दृढ झालाय.
एकूण दोन आरोपी आहेत. एक विजय धात्रक आणि त्याचा एक मित्र आहे विधी संघर्ष बालक. दोघेही फुलेनगर पंचवटी एरियातील आहेत. त्यांनी दिनांक 12/7/2025 रोजी फिर्यादी दर्शन शेवाळे आणि त्याचा मित्र हे प्रमोद गार्डन या ठिकाणी फिरायला गेले होते. त्यावेळेस त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडून मोबाईल जबरदस्तीने त्यांनी हिसकावून घेतला. त्याप्रमाणे आपण आडगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी CR number 236/2025 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास हा माननीय वरिष्ठ पोलीस आयुक्त सर कर्णिक सर, माननीय उपायुक्त झोन 1 सर आणि सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे डीबीचे पथक पप्पू वाघ यांना आरोपींबद्दल माहिती मिळाली की बाबा ते आरोपी हे मोबाईल विक्रीसाठी घेऊन येत आहेत. तर त्यांनी त्या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं आणि सदर गुन्ह्यातील जे गेलेला मुद्देमाल आहे तो मुद्देमाल हस्तगत केला आणि त्यांना सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली.
सर, अजून किती मोबाईल सापडले?
सध्या ह्या गुन्ह्यातील दोन मोबाईल हस्तगत झालेले आहेत आणि त्यातील विजय धात्रक हा आरोपी आहे, तो त्याच्यावर 7 ते 8 चोरीचे गुन्हे दाखल आहेत यापूर्वी.
अजून काही गुन्हा उघडकीस येण्याची शक्यता आहे का सर?
त्या दृष्टीने तपास चालू आहे.
सर, आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत का?
रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे, त्याच्यावर एक 7 ते 8 एकूण गुन्हे दाखल आहेत.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.